हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द इनॅक्ट. इनॅक्टचा मराठीत अर्थ कायदा करणे, नाटकात काम करणे किंवा रंगभूमीवर आणणे होत आहे. इनॅक्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The government will enact the new law. दुसरा वाक्य आहे, He wants to enact reforms in education. तिसरा वाक्य आहे, The council will enact a ban on smoking. चौथा वाक्य आहे, She helped enact a play at the theatre. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.